नमस्कार मंडळी, Rutuja's Recipesमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. सांगायचंच म्हटलं तर आज फ्रीज उघडल्यानंतर असं वाटलं की आज तूप कडवायला पाहिजे, कारण की पूर्ण डब्बा पूर्ण भरलेला होता साईने. आणि घरगुती तूप कसं बनवायचं याचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर तुम्हाला इथे दिसत असेल पूर्ण हा डब्बा फुल भरलेला आहे साईने. फुल फॅट मिल्क या दुधाची साई आहे, म्हणजेच म्हशीच्या दुधाची साई आहे. तर सर्वात अगोदर इथे मी साई एका भांड्यामध्ये काढून घेणार आहे आणि नुकतीच वीस ते पंचवीस दिवसामध्ये साठलेली ही साई आहे, महिनासुद्धा झालेला नाही आहे. तर सर्वात अगोदर इथे मी एका भांड्यामध्ये ही साई काढून घेणार आहे. आणि तुम्हाला एक मी महत्त्वाची गोष्ट सांगते, जेव्हा तुम्ही रोज साई एका डब्यामध्ये किंवा एका भांड्यामध्ये काढून ठेवत असाल तर किमान ती लवकरात लवकर त्याचं तूप कडवावं, जसं की पंधरा ते वीस दिवसामध्ये, शक्यतो महिनाभरामध्ये तरी. तर इथे मी साई काढून घेतलेली आहे आणि अगदी थोडंसं पाणी मी इथे टाकून घेतलेलं आहे. जास्तीत जास्त तीन ते चार चमचे इथे मी पाणी टाकून घेतलेलं आहे. आणि आता मिक्सरच्या भांड्याला झाकण लावून इथे मी मिक्सरला साई ही बारीक करून घेणार आहे, म्हणजेच मिक्स करून घेणार आहे. तर तुम्हाला इथे दिसत असेल साई ही व्यवस्थित मिक्स झालेली आहे. आणि इथे गॅस मी फुल फ्लेमवर कढई ठेवलेली आहे. तर तुम्हाला इथे दिसत असेल तूप कढायला चालू झालेलं आहे, तूप सुटलेलं आहे. तर इथे तूप माझं तयार झालेलं आहे आणि मी एका भांड्यामध्ये काढून घेणार आहे. तर तर तूप तयार झालेलं आहे आणि मी एका डब्यामध्ये काढून ठेवणार आहे. तर खूप सोपी पद्धत आहे ही, जास्त काही वेळ लागत नाही आणि जास्त काही असा वाससुद्धा येत नाही बरं का ह्या पद्धती या पद्धतीमध्ये नाही. जर ही साई फ्रेश असेल ना तर बिलकुल तुपाचा थोडासुद्धा वास येत नाही जास्त. आणि त्यामुळेच मी म्हटलं की ज्या शक्यतो पंधरा ते वीस दिवसामध्ये जी साठलेली साई आहे त्याचं लगेच तूप बनवलं तर तर फारसा वास असा येत नाही आणि तुपाचा छान सुगंध येतो. आणि एक मला स्वतःला सुद्धा एक छान वाटतं की मी माझ्या बाळाच्या आहारामध्ये स्वतः घरी बनवलेलं तूप मी तिच्या आहारामध्ये वापरते. तर काय नाही, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.